चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आरक्षणासाठी त्या मागं पुढत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा मी चरित असं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आण लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळण दमछाक करायची आम्ही चोवीस लगे हा मग काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय झालं नाही तर लोकांच्या हिशेबाने पण आता मुंबईकडे निघाल होतच ना यात नाही आरक्षणात ना घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढतेत आणि किती कमी होते याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही